नमस्कार मित्रांनो, Pradip car news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो स्वराज मोटर्स यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. टाटा सुमो ए वन गाडी आहे. मॉडेल दोन हजार आठचं आहे. गाडीला इन्शुरन्स व्हॅलिड आहे नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत. गाडीचं पासिंग दोन हजार अठ्ठावीसपर्यंत क्लिअर आहे. गाडीला लेदर सीट कुशन आहे. ओरिजिनल पेंटला गाडी आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे पंच्याण्णव अठरा सत्त्याण्णव पंच्याऐंशी डबल झिरो नंबर आहे. तो नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल डिस्प्लेवरती दिलेल्या नंबरशी तुम्ही संपर्क करा. आपल्याला बरेच आपले सबस्क्रायबर जे आहेत ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत असतात गाडीबद्दल, तर नंबर जो डिस्प्लेवरती दिला आहे त्याच्याबद्दल तुम्ही केला तर तुम्हाला सर्व डिटेल्स मिळून जातील. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे स्विफ्ट डिझायर गाडी आहे. व्ही एक्स आयमध्ये आहे गाडी. मॉडेल दोन हजार दहाचं आहे, दहाव्या महिन्यातील. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे चौऱ्याण्णव हजार तीनशे किलोमीटर झालेलं आहे. गाडीला इन्शुरन्स व्हॅलिड आहे, पी you see valid आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे तीन लाख दहा हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव तेवीस बत्तीस चौतीस सहासष्ट नंबर आहे आणि सेकंड कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याण्णव तेवीस बासष्ट नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिला आहे त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, यासोबतच आपण डिस्क्रिप्शनमध्ये आपण प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती बऱ्याच गाड्यांचे शूट केलेले व्हिडिओ आहेत. तीन टप्प्यामध्ये व्हिडिओ आपण कन्वर्ट केलेले आहेत, तर सेपरेट सेपरेट व्हिडिओ आहेत कार लाईनचे, बलेरोचे आणि टाटा सुमोचे. तर नक्कीच तुम्ही तिथे जाऊन व्हिजिट देऊ शकताय. आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती रोज डेली सकाळी आठ वाजता अपडेट होऊन जाईल. स्विफ्ट डिझायर गाडी आहे, दोन हजार दहाचा मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे चौऱ्याण्णव हजार तीनशे किलोमीटर. प्राईस कोट केली आहे तीन लाख दहा हजार रुपये. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आलेली आहे स्वराज मोटर्स यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे मारुतीवाल्यांची ओमनी गाडी आहे. गाडीचा नंबर आहे एम एच बारा एम बी सत्तर बत्तीस नंबर आहे. मॉडेल दोन हजार पंधराचा आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. गाडीला petrol plus L C N जीवरती गाडी आहे. गाडीला टायर नवीन बसवलेले आहेत. गाडीला म्युझिक सिस्टम अवेलेबल आहे. लेदर सीट कुशन आहे. स्मूथ इंजिनमध्ये गाडी आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. प्राईस कोट केलेले आहे दोन लाख साठ हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर गारगोटी रोड, कोल्हापूर. कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. मित्रांनो, व्हिडिओच्या खाली आपण नंबर दिला आहे, त्याच नंबरशी तुम्ही संपर्क करा. प्रत्येक गाडीच्या खाली वेगवेगळा नंबर असेल तर त्या नंबरशी तुम्ही संपर्क केला तर तुम्हाला सर्व डिटेल्स मिळून जातील. तर नक्कीच जो नंबर दिला आहे त्याच्यावरती संपर्क करा. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती रोज डेली सकाळी आठ वाजता येऊन जाईल. नेक्स्ट गाडी आपल्याला ही दोन हजार तेराचा मॉडेल आहे. टाटा नॅनो गाडी आहे एल एक्समध्ये, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. एक्कावन्न हजार किलोमीटर रनिंग झालेलं आहे गाडीचं. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. दोन टायर गाडीला नवीन बसवलेले आहेत. दोन टायर ऐंशी टक्केमध्ये आहेत. गाडीला लेदर सीट कवर आहेत. गाडी एकदम कडकमध्ये आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय. गाडीची प्राईस कोट केलेली आहे नव्वद हजार रुपये ओनली, बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. दोन हजार तेराचं मॉडेल आहे. टाटा नॅनो एल एक्समध्ये गाडी आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे एक्कावन्न हजार किलोमीटर. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. दोन टायर नवीन आहेत, दोन टायर ऐंशी टक्केमध्ये आहेत. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे नव्वद हजार रुपये. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावर संपर्क करू शकताय. नेक्स्ट गाडी आपल्याकडे आहे दोन हजार बाराचा आहे, नोव्हेंबर महिन्यातील टाटा मांझा गाडी आहे व्ही एक्समध्ये. गाडीला क्वाड्राजेट इंजिन आहे, फ्युएल याचा डिझेल आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे ब्याण्णव हजार दोनशे साठ किलोमीटर झालेलं आहे जेन्युअनमध्ये. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे, सेंटर लॉक आहे. गाडीची सेकंड कीसुद्धा गाडीची अवेलेबल आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे दोन लाख पंच्याण्णव हजार रुपये. गाडीमध्ये स्लाइटली निगोशिएबल केलं जाईल. लोकेशन असणार आहे इचलकरंजी, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. गाडीची कंडिशन तुम्ही बघू शकता आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे दोन लाख पंच्याण्णव हजार रुपये. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. तर ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे मारुती सुझुकी वाल्यांची इर्टिगा गाडी आहे. व्हीडीआयमध्ये आहे. दोन हजार तेराचा मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे नव्वद हजार किलोमीटर. गाडीची प्राईस कोट केलेली आहे सहा लाख पंचवीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. नंबर मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. हे कॉन्टॅक्ट नंबर आहे झिरो सहा अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशाच पद्धतीच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.